पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षात, त्यांनी समोर सांगावं, ह्या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे.
याला महत्त्व नाही. आम्ही ज्यावेळेस तिघं एकत्र बसतो त्यावेळेस आम्ही ठरवतो की नेमकं काय घडणार आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुका ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात होणार अशी चर्चा असतानाच आता या निवडणुका नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे दिवाळीनंतरच होतील अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. यातच सर्वच पक्ष आता तयारीला लागले आहेत. राज्यभरात दौरे, बैठकांचं सत्र सुरू झालंय आणि आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण देखील तापलेलं पाहायला मिळतंय. तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक दावे देखील केले जात आहेत. मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण यावरून महाविकास आघाडीत एकमत नसल्याचं पाहायला मिळतंय. यावर ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी भाष्य केलंय. काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपदासाठी चेहरा असेल आणि त्यांनी त्याबद्दल जाहीर वाच्यता केली तर त्याला हरकत नसेल. काँग्रेसमध्ये चेहरा असेल तर त्यांनी सांगावं, हा आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे. nana patole ज्या नेत्याचं नाव सांगतील त्याचं आम्ही स्वागतच करू असं Sanjay Raut म्हणाले.
बरोबर आहे. दोन हजार एकोणीस साली हे मीच म्हणालो होतो uddhav thackeray मुख्यमंत्री.
लाडकी बहीण योजनेसाठी
पण एक लक्षात घ्या, nana patole बरोबर म्हणतायत, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री, पण त्यांच्यासमोर कोणी एखादा वेगळा चेहरा असेल काँग्रेस पक्षात त्यांनी समोर सांगावं, म्हणजे माझं काय अडचण नाही. काँग्रेस पक्षामध्ये जर काही चेहरा असेल, या आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, तर nana patole यांचा चेहऱ्याचा आम्ही स्वागत करू. पण nana patole आमचे मित्र आहेत, त्यांची अडचण मी समजू शकतो, सगळ्यांची समजू शकतो. मी महाराष्ट्राला प्रिय असलेल्या चेहऱ्याविषयी म्हणतो.
दरम्यान काँग्रेसकडे मुख्यमंत्रीपदासाठी चेहरा नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का, असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता राऊत काय म्हणाले ऐका.
याचा अर्थ काय समजायचा की त्यांच्याकडे काँग्रेसकडे चेहराच नाही असं समजायचं का मुख्यमंत्री?
याचा अर्थ काय नाही? नाही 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 असं नाही की त्यांनी सांगावं, त्यांनी सांगायला पाहिजे, लोकशाही आहे.
balasaheb thorat आहेत, nana patole आहेत.
पण असं मग त्यांनी काँग्रेस पक्षानं सांगावं, बाबा आमच्याकडे हे दहा चेहरे आहेत, त्यातला आम्ही एक निवडू.
तर राऊतांच्या वक्तव्यानंतर बाळासाहेब थोरातांना प्रतिक्रिया विचारली असता थोरात काय म्हणाले पाहूयात.
महाआघाडीचं सरकार येणार आणि बनणार मुख्यमंत्री तो महाविकास आघाडीचाच बनणार आहे. त्यामुळे आता असं आहे की त्यांनी काय म्हणावं किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी काय म्हणावं याला महत्त्व नाही. आम्ही ज्यावेळेस तिघं एकत्र बसतो त्यावेळेस आम्ही ठरवतो की नेमकं काय घडणार आहे.
पण अ, Sanjay Raut पुढे असे बोलले की अं, काँग्रेसकडे चेहरा असेल तर त्यांनी सांगावं, लोकप्रिय चेहरा सांगावा.
<laughs> का बरं काँग्रेस असं असं का म्हटले हे माहीत नाही, आमच्याजवळ चेहरे आहेत, काँग्रेसची ताकद आहे आणि वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तसं म्हटले की नाही हे मला माहीत नाही. कदाचित ते असं बोलले असतील असं मला वाटत नाही.
त्यामुळं आता काँग्रेस राऊतांच्या या वक्तव्याकडे कसं पाहतंय, मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून कोणाला पुढं केलं जात आहे, महाविकास आघाडीमध्ये काय ठरतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat dot com.